नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की ही थंडी आपल्या हरभरा पिकाला आणि गव्हाला पोषक ठरणार. हो, नक्की पोषक ठरणार, पण त्याची ही मर्यादा आहे शेतकरी मित्रांनो, थंडीची ही मर्यादा आहे. जसं बरसातीतलं पाणी फुलावर फुलावर अवस्थेत येतं, कमी आलं की जमून जातं, शेंगा धरते सोयाबीनले, आणि जास्त आलं, जास्त प्रमाणात म्हणजे झडच झड लावली दोन तीन दिवसाची येतच राहिलं म्हणजे थोडीशी उघाड नाही भेटली दिवसाला तर पूर्ण फुल जळून जाते शेतकरी मित्रांनो. तसंच हे आपलं हिवाळ्यातलं शेतकरी मित्रांनो, पहा आता थंडी पडून राहिली, मागील पाच सहा दिवस झालेले होते, म्हणजे आता हो पाच सहा सात पाच सहा दिवस की ढगाळ वातावरण होतं. मला कमेंट पण आली की बा आता पाणी येईन का बा म्हणून, समोरचं वातावरण कसं राहील. तर मग मी सांगितलं होतं की समोर ढगाळ ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी सूर्यदर्शन होणार. तर सूर्यदर्शन झालं, दुसऱ्याच दिवशी काही ठिकाणी सूर्यदर्शन झालं शेतकरी मित्रांनो, पण ढगाळ वातावरण कुठे कुठेच होतं. आज पण काल पण ढगाळ वातावरण तुम्हाला सौम्य प्रकारात दिसलं, म्हणजे थोडंफार, पण सूर्यप्रकाश दिसलंच तुम्हाला, पण आणि त्याच्यात थंडीही पडून राहिली शेतकरी मित्रांनो. आता एक सांगतो, आता ही कडाक्याची थंडी येणार आहे शेतकरी मित्रांनो. समोर आता थंडीत वाढ होणार आहे, जबरदस्त थंडी पडणार आहे. तुम्हाला तीन चार वाजतापासूनच थंडी लागणार आहे. आता आज आज आजपासूनच म्हणजे कालपासूनच थंडीला सुरुवात झाली, चांगली थंडी पडली शेतकरी मित्रांनो. आज पण थंडी पडली, खूप थंडी पडली. तर थंडी हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा आपल्या हरभऱ्या पिकावर थंडी, हे बघा पांढरं पांढरा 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 दिसत असेल आणि फुलावरही थंडी दिसत असेल. हे बघा किती, हे बघा दड पा दड आहे. आता हे बघा हे कसं चिपकलेलं आहे, हे बघा हे फुल बघा कसं चिपकलेलं आहे, आहे ना. तर काय होईल शेतकरी मित्रांनो, आता जसा माझा हरभरा आज एकोणसत्तर दिवसाचा आहे, हा हरभरा एकोणसत्तर दिवसाचा आहे, या दुबार पेरणीचा हरभरा आहे शेतकरी मित्रांनो. काल पण मी व्हिडिओ टाकला की ही थंडी हरभरा पिकाला पोषक ठरणार, पण अति थंडी, कडाक्याची जर थंडी आली ना तर घातक पण ठरणार शेतकरी मित्रांनो. म्हणजे कसं, जास्त थंडीमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, दड पडते, हे फूल जळते जास्त थंडीमध्ये, कडाक्याच्या थंडीमध्ये गोटून जाते, म्हणजे मरतेच ते फूल, गळते ते. तुम्हाला याचा अनुभव असेलच शेतकरी मित्रांनो, थंडीच्या जास्त थंडी आणि जास्त बरसात आणि जास्त ऊन, म्हणजे कमी नाही पाहिजे. तेच तर म्हणतो मी का बा वातावरणच आहे सगळ्या गोष्टी, आपण कितीही काही केलं तर काही होणार नाही. तर याच्यावर एक इलाज आहे शेतकरी मित्रांनो. आता समजा कोण लेट पेरणी केलेली असेल, पस्तीस चाळीस दिवसाचा असेल असेलच, जसा माझा हरभरा आता लेट आहे, एकवीस नोव्हेंबरचा आहे आणि याला आज एकोणसत्तर दिवस पूर्ण कंप्लीट होतात. या एकोणसत्तर दिवसात माझा हरभरा आत्ता फुलावर आहे. म्हणजे ह्या पहिले यानं ब्रँचेसच जास्त केले, खूप ब्रँचेस केले, टोंगोय टोंगोय वाढलेला आहे. आता जास्त कडाक्याची थंडी पडून राहिली, तर आपल्याजवळ ते कुटार तर आहे शेतकरी मित्रांनो, तर ते कुटार आपल्याला धुऱ्यानं पेटवावे लागेल. म्हणजे जास्त जर थंडी पडली तर हे थोडीफार नॉर्मल आहे, पण थंडीत वाढ होऊन राहिली दिवसेंदिवस. आता कुठे थंडी जास्त पडते, कुठं कमी पडते. तर तुम्ही काय करा शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात जर जास्त कडाक्याची थंडी असेल आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा फुलं अवस्थेत असेल, फुलंच फुल असेल, तर थोडंफार धुऱ्या धुऱ्याने असं कुटार पेटून द्या, ज्यांच्यापाशी कुटार आहे ते. त्यानं काय होईल शेतकरी मित्रांनो, थंडी तर लागेलच पण गरमाहट राहील, थोडंसं उष्णतामान पाहिजे. हे फूल घाट्यामध्ये कन्वर्ट व्हायला थोडंसं उष्णताही मान पाहिजे शेतकरी मित्रांनो, नुसती थंडी नाही पाहिजे. थंडीच थंडी असली की दड पडते, दड पडल्यानंतर हे जे फूल आहे ना शेतकरी मित्रांनो, हे बघा किती पांढुरका पांढुरका दड पडला आहे, हे बघा पांढुरका पांढुरका दिसते हे बघा. याला जर असं पानार केलं ना, आता हिरवं पान दिसत आहे, हाय आता याला हे असं केलं ना, आता हिरवं पान दिसत आहे. तर असं दड पडते शेतकरी मित्रांनो. आणि हे जे फुलं आहे का नाही, हे बघा, हे हे फुल बघा, हे पांढरं फुल हे बघा कसं चिपकलेलं आहे एकामेकाला, हे चिपकलेलं आहे ते, ते सडते मग लवकर नाही पॉश होत ते. याच्यासाठी काय होते, सकाळी दड पडते, रात्री कडाक्याची थंडी पडते. तर दुपारून काय पाहिजे शेतकरी मित्रांनो, सूर्यप्रकाश पाहिजे, थोडीशी ऊन तपली पाहिजे. काय होईन ते सोकून जाईन, फुल मोकळं होऊन जाईन आणि घाटा फुलघाट्यामध्ये रूपांतर होईल. असं स्टेप बाय स्टेप जर वातावरण आपल्या पिकाला भेटलं ना, तर जिथले काही फुल येन ते सब घाट्यामध्ये कन्वर्ट होईल. नाहीतर जास्तच जर थंडी पडली तर बुरशी पण येते.
आता मोठमोठे तज्ज्ञ सांगतात की जास्त कडाक्याची जर थंडी पडली तर आपल्या शेतामध्ये कुटार असेल सोयाबीनचं ते पेटून द्या, नाहीतर एक एक तासाची शीप पाण्याची कडाक्याची थंडीमध्ये पाणी तर कोणी देतच नाही शेतकरी मित्रांनो. पाणी तर म्हणजे पाणी देणं म्हणजे आपल्या आता ह्या अशा अवस्थेत पाणी नाही देता येत, त्याच्यातही नुकसान होते, बुरशी मग फवारणी मारावं लागते. तर एक सोपा उपाय आहे आपल्याजवळ कुटार, ठिकठिकाणी कुटार पेटून द्या, त्यांना गरमाहट राहते, अशी चादर निर्माण होते धुपटाची. तर आपल्या जे काही फूल येत असेल आपल्या हरभरा पिकाला त्याचं संरक्षण होईल काही ना काही. आताही शेतामध्ये थंडी लागत आहे शेतकरी मित्रांनो. आता सकाळी सकाळी आहेच, सूर्यप्रकाश आहे, भरपूर सूर्यप्रकाश आहे बघा, आहे ना. तर दुपारूनही थोडं मामूली ढगाळ राहते, तर पाणी तर येणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की बर्फ पडून राहिला तिकडे काश्मीर साईडने. तर बघा असा आहे आपला हरभरा आहे ना, फुल पण आहे, तुम्हाला पण दिसत असेल व्हिडिओमध्ये, थोडासा कमजोर इकडे पण वाढला आहे शेतकरी मित्रांनो हरभरा आपला आहे. तर काळजी घ्यावं लागते शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याची. तर नक्कीच ही थंडी पोषक पण ठरेल, तिथलीच घातक. नक्की थंडी आपल्या भागात कशी पडून राहिली याची काळजी घ्या. आणि तुमच्यापाशी जर कुटार असेल सोयाबीनचं ते नक्की पेटून टाका ठिकठिकाणी, नक्की तुम्हाला त्याचा लाभ होईल. हे बघा जास्त वाढलेल्या याच्यात हे बघा म्हणजे असं पानं चिपकलेलं आहे, हे बघा फुलं बघा आहे, पाणीच पाणी आहे, फुल चिपकलेलं आहे. तर दुपारून ऊन तपते, संध्याकाळी असं चालू आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपला चना बघा इकडे किती वाढलेला आहे, आहे जास्त टोंगोटोंगो वाढ झालेली आहे. अजून ह्या हितभर वाढा म्हणजे फुलगुन वाढून राहिला. ब्रँचेस तर खूपच केल्या या चण्यानी, विचारता सोय नाही. मी वावा नाही करत शेतकरी मित्रांनो, जसं आहे जे आहे ते आहे. तुमचाही चना असाच आलेला असेल माझ्यासारखा, तर असं म्हणतो बा मी. तर ही थंडी पोषक पण ठरेल आणि घातक पण ठरेल आपल्या पिकाला. तर धुप धुपट लावून द्या कुटाराचं असेल तर न नक्की संरक्षण करा आपल्या पिकाचं शेतकरी मित्रांनो.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आता आपण. धन्यवाद. आता ही जी ही मी माहिती सांगितली हे खरी आहे का नाही हे तुम्हीही स्वतः ॲनालिस्ट करा शेतकरी मित्रांनो, का बा ही माहिती खरी आहे का खोटी आहे म्हणून. मी म्हणतो म्हणून नका, स्वतःही पहा आणि मला कमेंट करा. खरी असेल तर कमेंट करा, खोटी असेल तरी कमेंट करा शेतकरी मित्रांनो, नाही का. इकडेच आपला गहू आहे. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया उद्याला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपल्या हरभऱ्याची काळजी घ्या, कडाक्याची थंडी येईन, काळजी घ्या शेतकरी मित्रांनो.